छान असं भाकरी मी चटणी घेतलेली आहे, आम्ही आता खाऊन दाखवते. तिकडे बघा मम्मी झोपलेली आहे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज तुम्हाला दिसत असेल मी एकटीच आहे. आज मम्मीला थोडीशी नरम गरम तब्येत आहे, मम्मी झोपलेली आहे, तुम्हाला नंतर दाखवेलच. तर थोडंसं मम्मी म्हणे मी जरा आज मम्मीचे हातपाय पण दुखताय. तर खूप जणांचं मला कमेंट्स होत्या का खुरसणी चटणी दाखवा. तर मी खुरसणी येताना घेऊन आली होती बुधवारच्या बाजारामधून, तर म्हटलं आज दाखवून देऊ. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल तर मी एकदम आभारी आहे. काहींचे खूप प्रश्न पण होते, तर असो. तर मी आता खुरसणीसाठी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल तेही दाखवते. तर सगळ्यात पहिले खुरसणीचं मी आधी सांगते. ही गावठी खुरसणी आहे, हे बघा. तर ना आणली जेव्हा ना इतकी याच्यात माती निघाली, खूप माती होती याच्यात. तर ना आम्ही ही पूर्ण आधी पाण्यात भिजवली आणि माती जी आहे ना खाली ती पूर्ण एवढी मोठी माती निघाली. तर ही स्वच्छ धुवून आम्ही हिला वाळवली आहे. ऊन होतं 2 दिवस, तर हिला छान व्यवस्थित वाळून घेतलंय बघा. कचरा वगैरे खडे पण खूप निघाले. आता ही एवढी आमची ही पावशेर आहे खुरसणी, खुरसणी पावशेर घेतलेली आहे. त्याच्यासाठी या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, हे बघा ह्या. तुम्हाला ज्या हव्या असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यासाठी लागणारे अजून हे लसूण घेतलेलं आहे आणि मीठ. आपल्या याच्यासाठी काही जास्त साहित्य लागणार नाही. कोणी कोणी शेंगदाणेही टाकतात, पण आम्ही शेंगदाणे टाकत नाही. काय अजून गोष्टी टाकत असतील, कोणी कोणी खोबरं टाकतं किसून वगैरे, ज्याची त्याची पद्धत असते वेगवेगळी. आणि कोणी लाल मिरचीही टाकतं, पण आम्ही हे साहित्य टाकतो. आता तुम्हाला सांगते मी आता हे कसं करायचं. तर आता मी कढाई ठेवलेली गॅसवर. तर बघा, हा ही कढाई ठेवलेली आहे. छान कढाई आता गरम झालेली आहे. आता ही छान मी व्यवस्थित आता खुरसणी भाजून घेणार आहे. आणि एकदम इझी आहे आणि जास्त करून ठेवली ना म्हणजे डब्याला वगैरे पण कामात येते. साई पण घेऊन जातो, मम्मी पण तोंडी लावायला घेते. तर कढाई खूपच चांगली गरम झालेली आहे. तर आता व्यवस्थित खुरसणी भाजूनच घेते, मग नंतर मिरच्या वगैरे भाजून घेईल. मी जोरात गॅस नाही केलेला आहे. खूप दिवसाचं चालू होतं बऱ्याच जणींचं का खुरसणी चटणी दाखवा काकू, किंवा मला येते याच्या अगोदर मी मम्मीच्या आम्ही आतापर्यंत बघत आलोय, तर मला माहित होती कशी करायची आणि काय अवघड नाहीये. हे बघ, तुम्हाला कलर आहे ना नॉर्मल नंतर चेंज दिसेल बघा खुरसणीचा. पहिले कशी दिसत होती ना आता कशी दिसते. हा जो प्रकार आहे खुरसणीचा, हा जो ग्रामीण भागात किंवा मग पेठ साईडला खूप ही खुरसणी चटणी खातात. नागलीची भाकर असो त्याच्याबरोबर पण छान लागते.
तर हे बघा, तुम्हाला तडतड असा आवाज येत असेल खुरसणी, हे बघा ओढताना पण दिसेल. हे बघा, तर आपली खुरसणी छान आता भाजल्या गेलेली आहे. हे बघा, मी सतत हलवते कारण की ना हलवत राहिलं म्हणजे इकडे तिकडे फक्त एका साईडला नको ती भाजायला, म्हणून मी हलवते कधीची. छान खुरसणीचा कलर पण बदलला आहे, छान तडतड पण होते, म्हणजे आता चांगली भाजल्या गेलेली आहे. आता मी काढून घेते खुरसणी. खुरसणी झाली भाजून, आता मी ही काढून घेते एका ताटात. छान भाजल्या गेलेली आहे. आता आपल्याला याच्यात मिरच्या भाजायच्या आहे, तर आता याला थोडंसं गार होऊ देते. ज्या लाल मिरच्या आहेत त्याही भाजून घेते आता मी. हे बघा, ह्या जेवढ्या लाल मिरच्या काढल्या होत्या मी, ह्या जास्त तिखट नाहीये आणि एवढ्या पावशरला एवढ्या मिरच्या हव्याच आहे म्हणून तेवढ्या घेतल्या मी, तेवढी चव पण लागली पाहिजे. तर आता ह्या भाजून घेते मी मिरच्या. खुरसणी खूप गरम आहे अजून, आपण दळायला लगेच घेतलं तर याचा गोळा होऊ शकतो, तर आपल्याला लगेच भाजायची नाहीये, थोडीशी गार होऊ द्यायची आहे. बघा, छान भाजली गेली. खुरसणी कोणाकोणाला आवडते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. का खुरसणी चटणी कोणाकोणाला आवडते. हे बघा, छान आपली अशी ही खुरसणी पण आता गार झालेली आहे, मिरच्या पण भाजून झाल्या आहे. खूप सोपी आहे ही रेसिपी, काहीच असं अवघड नाहीये. तर आता हे दळून घ्यायचं आपल्याला. बुधवारच्या बाजारमध्ये खूप छान गावठी खुरसणी येतात विकायला, छान म्हणजे गावठी असल्यामुळे छान चव लागते, नाही तर अशा हायब्रिड पण मिळतात, पण मग याची चव छान लागते. हे सगळं बुधवारच्या बाजारमध्ये मिळतं इकडे नाशिकमध्ये, मोठा बाजार भरतो गंगेच्या घाटाशी. तर हे बघा, हे आता मी मोठंच मिक्सरचं भांडं घेतलं, आता ही मी दळून घेते, मग त्यात मिरच्या परत दळून घेईल, मग मीठ टाकते. आधी थोडंसं जाड भदड असं दळून घेते. हे बघा, मी थोडीशी खुरसणी दळली, म्हणजे पूर्ण दळून घेतली, पण आता अर्धी काढून ठेवलेली आहे. आता याच्यात मी मिरच्या टाकते आणि मीठ पण टाकते. लसूण लगेच जर टाकलं ना तर गोळा तयार होतो ओलसर असा, म्हणून मी हे आधी लसूण मी नंतर टाकणार आहे. आता याच्यात मीठ टाकून घेते. सगळं खुरसणीचा अंदाज घेऊनच मी मीठ टाकते.
कारण की आपली पावशर खुरसणी आहे. आता मी हे दळून घेते. परत जी आपली अर्धी खुरसणी परत ठेवली, याच्यात मिरच्याही दळून झालेल्या आहे. आता मी लसूण टाकलाय, आता हे दळून घेते. तर हे बघा छान मी लसूणही दळून घेतला. हे बघा सगळं आता एकत्र करून घेतलं. सुंदर अशी आपली खुरसणीची चटणी तयार झालेली आहे. जास्त जाड नाही, बारीक नाही, एकदम प्रॉपर झालेली आहे. तुम्हाला लाल मिरची कुठे कुठे दिसत असेल बघा, ती चवीला छान लागते आणि दाताखाली जर त्या बिया आल्या तर अतिउत्तम लागते. आणि ह्या तिखट मिरच्या नाही आहे, मी तुम्हाला सांगितलं, जरी लाल दिसत होत्या तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. छान आता ही खुरस चटणी तुम्ही तोंडी लावायला वरणाभात सोबत, कधी काही नसलं टिफिन नाही मुलांना देऊ शकता तुम्ही. तेल टाकूनच खायची पण छान लागतं, कच्चं तेल असतं ना आपलं. छान अशी खुरसी चटणी तयार झालेली आहे. तर आता छान भाकर आहे ज्वारीची, त्याच्यासोबत ही मी आता दाखवते तुम्हाला कशी झाली. तरी बघा मस्त ज्वारीची भाकर, कांदा मस्त ठेचून घेतला. आता मी बघा तेल टाकते त्याच्यावर. आता मम्मी नाही आहे टेस्ट करायला, मम्मी झोपली आहे. मम्मीला आम्ही आवाज दिला पण मम्मी काही आवाज देत नाही आहे, गाढ झोप येते मम्मी. आता मी मस्त ताव मारणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे कशी झाली ही चटणी. तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता. छान असं भाकरीवर मी चटणी घेतलेली आहे, आम्ही आता खाऊन दाखवते. तिकडे बघा मम्मी झोपलेली आहे, मम्मी गाढ झोप येते. आता मीच दाखवते कशी झाली, टेस्ट सांगते. मस्त गरम गरम भाकर आहे आणि मस्त खाऊन दाखवते तुम्हाला. मीठ वगैरे कमी आहे का जास्त. खुरसणी चटणीची बातच वेगळी, खूप छान झाली. मीठ पण परफेक्ट झालंय. आणि मिरची तुम्हाला कदाचित जास्त वाटत असेल पण मिरची एकदम बरोबर झाल्या, खूप छान झाली. मी साईला पण देईल आता, साईने फोन पकडलेला आहे, तो व्हिडिओ काढतोय माझा. सुंदर. एक भाकरी पोट भरून जाणार. मला कांदा आवडतो जेवणासोबत. मी अर्धी भाकर खाल्ली, छान मस्त चटणी खूप छान झालेली आहे. तरी बघा खुरसची चटणी तुम्हाला कशी वाटली, छान दिसते ना? त्याचं टेक्स्चर पण खूप सुंदर झालंय आणि एकदम एकसारखं झालेलं आहे. त्याच्यात तेल वगैरे जेव्हा तो आपल्याला खायचा आहे, म्हणजे आपल्याला पोळीवर घ्यायचे किंवा जेव्हा खाताना घ्यायचं तेव्हाच तेल घ्यायचंय, त्याच्या आधी टाकून द्यायचं, तेल ठेवायचं नाही कारण मग त्याला बुरशी लागू शकते, पटकन ही आपली चटणी खराब होऊ शकते. जेव्हा आपल्याला लागणार आहे तेव्हाच तेल टाकायचं आणि खायला घ्यायचं. आणि खुरस चटणी असो, शेंगदाण्याची असो, आम्ही अशा बऱ्याचशा करून ठेवतो. तुम्ही बघितलं मागे आपण मिरचीचा गोळा दाखवला होता, तो संपला पण, कारण की मम्मी अतिउत्तम करते, तुम्हाला माहितीच आहे. तर ते पण मम्मीने वाटून केलं होतं.
तर ही आजची खुरसणी चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.